नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
इयत्ता पाचवी,
विषय मराठी,
प्रकरण बारावे, प्रकरणाचं नाव आहे
माळीण गाव एक घटना.
माळीण गाव एक घटना. या प्रकरणामध्ये आपल्याला पेपरची काही कात्रणे दाखवलेली आहेत आणि त्या कात्रणांवर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया माळीण गाव एक घटना या प्रकरणामध्ये आलेल्या प्रश्नांची उत्तरे. या ठिकाणी आपल्याला पान नंबर छत्तीस वर प्रश्न क्रमांक पहिला विचारलेला आहे.
वरील बातम्यांची शीर्षके कोणत्या घटनेसंबंधी आहेत?
तर ही जी शीर्षके आहेत तर ती पुणे जिल्ह्यातील डोंगरामध्ये वसलेले माळीण गाव तीस जुलै दोन हजार चौदा रोजी कोसळलेल्या प्रचंड पावसामुळे दरड कोसळून गाडले गेले. या दुर्घटनेच्या बातम्यांची ही शीर्षके आहेत. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा विचारलेला आहे.
माळीण गावात साधारण किती कुटुंबे राहत होती?
तर आपण या शीर्षकांचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला या ठिकाणी याचं उत्तर सापडेल. माळीण गावात साधारण चाळीस ते पन्नास कुटुंबे राहत होती, हे याचं उत्तर आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा विचारलेला आहे.
कोणत्या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता?
जर आपण ही पेपरची कात्रणे बघितली तर आपल्याला कात्रणांमध्ये हे एक कात्रण दिसेल. यामध्ये सांगितलेलं आहे नासाने दिला होता दुर्घटनेआधी इशारा, म्हणजे याचं उत्तर आपल्याला सांगता येईल नासा या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा विचारलेला आहे.
मदतीची घोषणा कोणी केली? कशा स्वरूपात?
तर तुम्ही जर पेपरची कात्रणे बघितली तर तुमच्या लक्षात येईल मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख राज्य सरकारची मदतीची घोषणा, म्हणजे आपल्याला यावरून उत्तर सांगता येईल राज्य सरकारने मदतीची घोषणा पैशांच्या स्वरूपात केली.
प्रश्न क्रमांक पाचवा आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे,
ढिगाऱ्याखालून किती लोकांना जिवंत काढण्यात आले?
तर तुम्ही ही जी पेपरची शीर्षके बघितली तर यामध्ये एक शीर्षक आलेलं आहे बघा, ढिगाऱ्या खालून आठ जण जिवंत बाहेर. म्हणजे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल, ढिगाऱ्या खालून आठ लोकांना जिवंत काढण्यात आले. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक सहावा विचारलेला आहे,
ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी कोणी प्रयत्नांची पराकाष्ठा केली?
तर प्रयत्नांची पराकाष्ठा कोणी केली? तर या ठिकाणी आपल्याला इथं बघा हे कात्रण दिसतंय बघा, एन डी आर एफ ची प्रयत्नांची पराकाष्ठा, म्हणजे आपल्याला याचं उत्तर सांगता सांगता येईल, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी एन डी आर एफ ने प्रयत्नांची पराकाष्ठा केली, म्हणजे एन डी आर एफ हे त्याचं उत्तर आहे. यानंतर आपल्याला याच पानावर छत्तीस नंबर पानावर सातवा प्रश्न विचारलेला आहे.
माळीण गावाबाबतची दुर्घटना कोणत्या ऋतूत आणि कोणत्या दिवशी घडली?
तर आपल्याला सांगता येईल की दरड कोसळली, रात्रभर पाऊस चालू होता, म्हणजे हा जो ऋतू आहे तर हा ऋतू आहे वर्षा ऋतूत तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी ही घटना घडली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक या बटनावर क्लिक करा.
आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचा जो स्वाध्याय आहे तर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. पान नंबर छत्तीस वरच आठवा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे.
शोधकार्यात कोणकोणत्या गोष्टींमुळे अडथळे आले?
तर तुम्ही ही शीर्षके बघितली तर या ठिकाणी बघा दोन शीर्षके आलेली आहेत, म्हणून आपल्याला याचं उत्तर सांगता येईल, मोबाईल टॉवर्स व वीज पुरवठा नसल्यामुळे शोध कार्यात अडथळे आली.
बघा इथं म्हटलेलं आहे साहेब कॉन्टॅक्ट होत नाही, मोबाईल टॉवरची अडथळे असं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि माळीणमधील वीज पुरवठा पूर्ववत म्हणजे त्या ठिकाणी वीज पुरवठा सुद्धा काय झाला होता, खंडित झालेला होता. म्हणून आपल्याला उत्तर सांगता येईल मोबाईल टॉवर्स व वीज पुरवठा नसल्यामुळे शोधकार्यात अडथळे आले. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक नववा विचारलेला आहे.
माळीण गावातील लोकांना कोणी कोणी मदत केली?
जर तुम्ही यामध्ये बघितलं तर हे बघा, N D R F, ambulance म्हणजे डॉक्टरांनी ढिगाऱ्याखालून आठ जण जिवंत बाहेर काढले. म्हणजे या ठिकाणी मदत कुणी कुणी केली तर माळीण गावातील लोकांना एन डी आर एफ, डॉक्टरांची पथके, सरकारी यंत्रणा व जागरूक नागरिक या साऱ्यांनी मदत केली, हे याचं उत्तर आहे. आता आपल्याला पान नंबर सदोतीस वर पुढच्या पानावर प्रश्न क्रमांक पहिला विचारलेला आहे, सगळ्यात वरती आहे बघा हा. तर प्रश्न आहे,
या घटनेमागे कोणकोणती कारणे असतील असे तुम्हाला वाटते?
तर याचं काय कारण असेल बरं अशा घटना घडल्या? तर याची कारणे आपल्याला सांगता येईल निसर्गाचा प्रकोप, पर्यावरणाचा असमतोल, नासाच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष, नासाने पण इशारा दिला होता, आणि सरकारी यंत्रणेची अनास्था हे आपल्याला या मागची कारणे सांगता येतील. यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे,
नासा ही संस्था कोठे आहे? ती काय काम करते? याची शिक्षकांच्या मदतीने माहिती मिळवा.
तर नासा ही संस्था कुठे आहे? तर नासा ही अमेरिकेतील अंतराळ संशोधन केंद्र आहे. आपल्याला याचं उत्तर मिळालं, नासा ही कुठे आहे? अमेरिकेतील अंतराळ संशोधन केंद्र आहे. National Aeronautics and Space Administration चे नासा हे संक्षिप्त रूप आहे. नासा हा शब्द यावरून तयार झालेला आहे, National Aeronautics and Space Administration म्हणजे नासा हे त्याचे संक्षिप्त रूप आहे.
तर ही काय काम करते? तर भौगोलिक घटनांसंबंधित घडणाऱ्या घडामोडींचा अभ्यास करणारी ही जगातील सर्वात मोठी संस्था आहे. आणि माळीण गावातील जी घटना घडलेली आहे तर ती भौगोलिक घटना आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा विचारलेला आहे.
अशा प्रकारची दुर्घटना घडल्यावर त्या ठिकाणी कोणकोणत्या अडचणी निर्माण होत असतील, विचार करा व लिहा.
तर याचं उत्तर पर्सनल रिस्पॉन्स आहे, तुम्हाला तुमच्या मनाने उत्तर लिहायचं आहे. मी या ठिकाणी जे उत्तर देतोय तर ते नमुना उत्तर आहे. तुमचं उत्तर यापेक्षा थोडंसं वेगळेही असू शकतं. दुर्गम भागामुळे दुर्घटना उशिरा कळते, वैद्यकीय मदत तत्काळ मिळत नाही, पाणी व वीज पुरवठा खंडित होतो, अन्न पुरवठा तत्काळ होत नाही, आपत्कालीन यंत्रणा वेळेवर पोहोचत नाही, खूप जीवत जीवितहानी होते. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा विचारलेला आहे.
दुर्घटनाग्रस्तांना कोणकोणत्या स्वरूपात मदत करता येईल ते लिहा.
याचं उत्तर पण तुम्ही तुमच्या मनाने लिहायचं आहे. मी या ठिकाणी जे उत्तर देतोय ते नमुना दाखल आहे, तर यामध्ये तुम्ही तुमचेही मुद्दे मांडू शकता. तर नमुना उत्तर या ठिकाणी आहे. काय करता येईल? महिन्याचे खाऊचे पैसे देऊ, बाबांना एक दिवसाचा पगार पाठवण्यास सांगू, अन्न पाणी व वस्त्रांचा पुरवठा करू, शाळेतून आवश्यक ती मदत शिक्षकांना करायला सांगू, मदतीच्या पथकात कार्यरत होऊ. तुम्हाला जर अजूनही यापेक्षा जास्त कल्पना सुचल्या तर त्या तुम्ही या ठिकाणी मांडू शकता आणि ते लिहू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या स्वाध्यायाची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर ही जे लाईक चिन्ह आहे यावर क्लिक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.